नमस्कार, मी जीवन विटेकर. सात ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णय आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या म- राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील प्रमुख मंत्री उपस्थित होते. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन महत्वाकांक्षी वैनगंगा आणि नळगंगा यो नदीजोड प्रकल्पास मान्यता मिळालेली आहे. पावणे चार लाख हेक्टर सिंचन हे क्षेत्राखाली येणार आहे. आता प्रकल्पबाधितांना सदनिका मिळणार आहे. धोरणास मान्यता मिळालेली आहे. लहान शहरातील पायाभूत सुविधांना वेग येणार आहे. कर्ज उभारण्यास मान्यता मिळालेली आहे. आदिवासी विभागातील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. अनुसूचित जाती जमातीच्या जात वैध प्रमाणपत्र मिळण्या अडचणी दूर होणार. अधिनियमात सुधारणा नि करण्याचा निर्णय घेण्यात आला. विनापरवानगी झाड तोडल्यास आता पन्नास हजाराचा दंड लागणार आहे. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण राबविणार. पाच वर्षात तीस हजार कोटीचे उत्पादन मिळणार आहे. कागल येथे आयुर्वेदिक महाविद्यालय, आजरा तालुक्यात योग व निसर्गोपचार महाविद्यालय बनणार आहे. न्यायमूर्ती व न्याय मुख्य न्यायमूर्ती सेवा निवृत्तीनंतर घर कामगार, वाहनचालक सेवा, सेना कल्याण शैक्षणिक संस्था आणि राधा कल्याणदास दर्यानी चॅरिटेबल ट्रस्टला मुद्रांक शुल्क शंभर टक्के सूट देण्यात आलेली आहे. जुन्नर श्री क्षेत्र कुकडेश्वर आदिवासी हिरडा औद्योगिक सहकारी संस्थेत अर्थसहाय्य मिळणार आहे. नऊ ऑगस्टपासून राज्यात हर घर तिरंगा अभियान मोठ्या प्रमाणावर राबविण्यात अडीच कोटी घरावर तिरंगा फडकविण्यात विविध उपक्रमाचे यावेळेस आयोजन करण्यात आलेलं आहे. हे होतं आजचं मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महत्त्वपूर्ण निर्णय. तुम्ही झाड जर तोडत असाल तरी लक्षात ठेवा, इथून पुढे आता पन्नास हजार रुपये दंड लागणार आहे.